लाडकी बहीण योजनेच्या 14व्या हप्त्याचा मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला. 36 जिल्ह्यापैकी 4 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाचे आदेश दिले. पण लाडक्या बहिणींसाठी आता मुलांचा नियम आलाय. आता ज्या माता भगिनींना मूलबाळ आहे त्यांच्यासाठी एक नवा नियम लागू केलाय. आता तुम्हाला किती मुलं आहे यावरून तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळेल की नाही हे आता ठरणार आहे. आता किती मुलं असल्यावर हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. ही पेपरला बातमी आली आहे. ऑगस्टपासून लाडकी बहीण योजनेत मोठा बदल. ऑगस्टच्या हप्त्यासाठी आता मुलांचा नियम. लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. ऑगस्टपासून लाडक्या बहिणींसाठी नवे नियम लागू. या नव्या नियमानुसारच 4 जिल्ह्यामध्ये बैठकीत हप्ता वाटपाचे आदेश दिले, ज्याचं वेळापत्रक प्रशासनाकडून आले. ऑगस्टच्या म्हणजे 14व्या हप्त्यासाठी सरकारने 2 मोठे नियम करण्यात आले. पहिला नियम हा मुलांचा आहे, तर दुसऱ्या नियमांतर्गत 4 नवीन कागदपत्र जमा करावी लागणार. पुढील 2 दिवसात ही कागदपत्र तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि ती लवकरात लवकर तुम्ही जमा केली नाही तर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही. आता ज्या बहिणी हे 4 कागदपत्र जमा करतील आणि मुलांच्या नव्या नियमात बसतील त्यांना 100% गॅरंटेड ऑगस्टचा हप्ता लगेच मिळणार. ज्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे त्यांच्यासाठी देखील एक मोठी आनंदाची बातमी समोर आली. आता त्यांचा देखील विचार ऑगस्टच्या हप्त्यासाठी होणार आहे. ऑगस्टच्या हप्त्याबरोबर साडीचं वाटप होणार आहे. राज्यातील 24 लाख बहिणींना साडी मिळणार आहे. साडी मिळवण्याची यादी वेगळी आहे. ते यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं त्यासाठी हा व्हिडिओ 1 मिनिट लक्षपूर्वक पहा. आता महत्त्वाचे 2 नियम लागू झाले. आता ज्या माता बहिणींना मूलबाळ आहे त्यांच्यासाठी नवा नियम आलाय, ज्याचे संकेत स्वतः अजितदादा पवार यांनी दिले. सोबत आता दुसऱ्या नियमांतर्गत 4 कागदपत्र आता लाडक्या बहिणींना जमा करावं लागणार. ज्या बहिणी हे कागदपत्र जमा करणार नाही त्यांना 100% ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही. आज लाडक्या बहिणींसाठी 3 महत्त्वाचे अपडेट, 3 धक्कादायक बातम्या आल्या, ज्यातील 2 ह्या वाईट बातम्या आहेत तर एक आनंदाची बातमी आहे. आज कोणत्या 4 जिल्ह्यामध्ये 12 बँकेत ऑगस्टचा हप्ता जमा होणार याची यादी मंत्रिमंडळाच्या बैठकीतून सादर झालेली आहे. ती सविस्तर यादी तुम्हाला पुढे दाखवणार. पण मूलबाळांचा नियम काय, किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही, सोबत कोणती 4 कागदपत्र ऑगस्टच्या हप्त्यासाठी जमा करावी लागणार, त्यासाठी काय अटी शर्ती आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर 100% तुम्हाला हप्ता मिळेल. जर तुम्हाला एक मुलगा असेल किंवा एक मुलगी असेल किंवा फक्त एक मुलगा किंवा फक्त 2 मुली किंवा 2 मुलं 2 मुली, तर अशा पद्धतीचे कितीही अपत्य तुम्हाला असतील तर तुमच्यासाठी हप्त्याची प्रणाली आता बदलली आहे. त्यामुळे तुम्हाला हे सगळं सविस्तर जाणून घ्यावे लागेल, अन्यथा बाकीच्या महिलांना पैसे येतील तुम्हाला येणार नाही. त्यामुळे त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी आता साडीचं वितरणही सुरू करण्यात आलं आहे. 24 लाख बहिणींना ही साडी मिळणार आहे. या साडीची यादी देखील व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. या साडीच्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं यासाठी हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं लक्षपूर्वक पाहत राहा. 2 नियमांतर्गत 14वा हप्ता मिळणार आहे. 4 कागदपत्र यासाठी लागणार आहे, ते कुठून काढायचे किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही, तसेच साधी साडीच्या यादीमध्ये नंबर लावण्यासाठी काय करायचं याविषयीची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये देतोय. टेन्शन अजिबात घेऊ नका. अजितदादा पवार हे मुलाच्या नियमासोबत काय बोललेले आहेत, नियमासंदर्भात काय त्यांनी त्या ठिकाणी वाच्यता केलेली आहे, याची ही क्लिप तुम्हाला पुढे दाखवणार आहोत. पहा, काल झालं असं, राज्यातील दुपारी अचानक 26 लाख बहिणी ज्या आहेत त्या अपात्र करण्यात आल्या आणि हा आकडा आता 52 लाखापर्यंत जाऊ शकतो अशी सूत्रानुसार माहिती आली. त्यामुळे ऑगस्टचा महिना सगळ्या महिलांना मिळणार नाही. याचं वितरण हे फार असमान होणार आहे, कारण की नव्या दोन योजनेअंतर्गत तुमचं नाव अपात्र यादीत येऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला सगळ्या नियमांचं पालन करावं लागेल. तुमचं आता तुमच्या जिल्ह्यात केव्हा हप्ता मिळणार, कोणत्या नियमानुसार तुम्हाला हप्ता मिळणार, किती मुलं असल्यावर 14व्या हप्त्याचं वितरण होणार, साडी कोणत्या महिलांना मिळणार, कोणते 4 कागदपत्र जमा करावे लागतील, आता डिटेल माहिती आपण पाहूयात. आता पहा, सगळ्यात आधी जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. जिल्ह्यांच्या याद्यानुसार आता याद्या फायनल होत आहेत. आता सगळ्यात आधीचा जो जिल्हा असणार आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त लाभार्थी संख्या आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये देखील लाभार्थी संख्या ही 2 नंबरची आहे. त्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये देखील लाभार्थी संख्या जास्त आहे. तर इथे सगळ्यात आधी पैसे येणार आहेत. आता तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही एकतर मुलांच्या नियमात अटकले असाल किंवा 4 कागदपत्रांची पात्रता तुमच्याकडून पूर्ण करावी लागणार आहे. आता पहा, 2 दिवसाच्या आत पैशाचे वाटप होणार आहे, त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येईल. पण आता किती मुलं असल्यावर तुम्हाला 14वा हप्ता येणार आणि किती मुलं असल्यावर येणार नाही. आता बऱ्याचशा माता भगिनीला 2 मुलं आहेत, काहींना 2 मुले आहेत, काहींना 3 आहेत, तर काहींना 1 मुलगा 1 मुलगी आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी अपत्यांची संख्या ही बदलत आहे. आता महाराष्ट्र सरकारने जो लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे त्याचा जो ताण आहे तो सरकारवर येत आहे. त्यामुळे सरकारने काही महत्त्वाचे बदल केले, ज्यामुळे 4 कागदपत्र सादर करावे लागतील आणि अपत्याच्या संख्येनुसार आता हप्त्याचं वाटप होणार आहे. पहा, महाराष्ट्रात महत्त्वाचे जे जिल्हे आहे जिथे पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे, आता त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पैसे 100% येणार आहे. आता जिल्ह्याची यादी पाहण्याआधी आपण लक्षपूर्वक जाणून घ्या की मुलं किती असल्यावर पैसे येणार, किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही, किती मुलं असल्यावर तुमचं योजनेतून नाव काढून घ्यावं लागणार. आता यासाठी सरकारने 4 कागदपत्रांची पूर्तता करायला सांगितली आहे, त्यासोबत eKYC देखील करायला सांगितलेले आहे. आता हे 2-4 महत्त्वाचे नियम आहेत, त्या नियमांतर्गत पैसे मिळणार आहेत. त्यासोबत बहिणींच्या बँक खात्या संदर्भात देखील एक अपडेट आलेलं आहे. आता ज्या बहिणींनी आधार कार्ड बँक खात्याला जोडलं होतं त्यांनी पुन्हा एकदा ते आधार कार्ड जोडून घ्यायचं आहे, अन्यथा पैसे मिळणार नाही. आता बऱ्याचशा सोशल मीडियावर अफवा पाठीमागे पसरले होते की आता चारचाकी वाहन जरी असलं तरी पैसे मिळणार आहे, उत्पन्न जास्त असलं तरी मिळणार आहे, किंवा जी पडताळणी होती ती पडताळणी थांबवली, अशा प्रकारच्या अफवा पसरल्या होत्या. पण तसं काहीच नाही. मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीमध्ये 36 जिल्ह्यापैकी 4 जिल्ह्यांना मंजुरी दिली. त्या मंजुरीमध्ये मागचे नियम तर आहेतच, पण त्यामध्ये काही महत्त्वाचे बदल देखील करण्यात आले, ज्यामध्ये अपत्यांचा नियम आहे किंवा मुलांचा नियम लागू केला आहे. त्यासोबत 4 विशेष कागदपत्रांची मागणी तुमच्याकडून करण्यात आली आहे. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. नियम हे पहिल्यापासूनच आहे, कुठले नियम शिथिल केलेले नाही. नियमांचा जो उद्देश आहे तो गरजू महिलांपर्यंत लाभ पोहोचवणे आहे. त्यामुळे ज्या महिलांना गरज नाही, त्यांचं उत्पन्न जास्त आहे, सरकारी नोकरदार महिला याचा लाभ घेत होत्या, तर त्या महिलांना रद्द करण्यात आलंय. त्यामुळे महिलांना आता DBT आवश्यक करणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या बँकेत पैसे येणार समस्या येणार नाही.
किती मुलं असल्यावर आता हप्ता मिळणार आहे आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही, यासोबत अजितदादा पवार काय म्हणाले, तर ते म्हणाले, सगळ्यात आधी ते असं म्हणाले की आम्ही जी योजना सुरू केली होती ती अत्यंत गरजू महिलांसाठी सुरू केली होती, ज्या महिलाला खरोखर गरज आहे, ज्या महिला कुठेतरी जाऊन झाडू पोछा करतात किंवा ज्या कुठेतरी धुनी भांडीचं काम करतात किंवा छोटासा एखादा व्यवसाय करतात, अशा महिलांसाठी योजना आणली होती. पण याचा गैरवापर बऱ्याचशा महिलांनी केला. अशा काही महिला होत्या की ज्यांच्या घरात गडगंज संपत्ती आहे किंवा स्वतः महिला कामाला आहेत, जातात कुठेतरी नोकरीला आहे, उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहेत, घरात एक नाही तर दोन दोन चारचाकी वाहन आहेत, काही तर अशी हाईट झाली की काही पुरुषांनी देखील महिलांच्या नावे लाभ घेतला आहे. अशा प्रकारच्या गोष्टी निदर्शनास आल्या आणि त्यामुळे आता लक्षपूर्वक या सगळ्या गोष्टी घेतल्या जाणार आहे. आता पहा, यासाठी कागदपत्र कोणते तपासावे लागणार आहे, तर यासाठी काय आहे, eKYC अनिवार्य केलेली आहे. आता eKYC कशा पद्धतीने असणार, ती eKYC तुम्हाला लाडकी बहीण योजनेची करायची आहे, ही बँकेची eKYC नाही आहे. तर जसं प्रत्येक योजना, जसं PM किसान, नमो शेतकरी, प्रत्येक योजनेसाठी दरवर्षी एक eKYC केली जाते. तर त्याच अनुषंगाने लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, तर त्या अंतर्गत त्याची eKYC होणार आहे. तर त्या eKYCसाठी तुम्हाला पुन्हा एकदा तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे सिद्ध करण्यासाठी उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल, जो 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये असावा. त्यानंतर पुन्हा एकदा तुमचं नवीन रेशन कार्डची झेरॉक्स त्याच्यामध्ये द्यावी लागणार आहे. तुमचं रेशन कार्डची eKYC होणं देखील आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड याच्यामध्ये द्यावं लागणार आहे आणि चौथं कागदपत्र तुमच्या बँक खात्याचं जे झेरॉक्स आहे पहिल्या पानाची ते द्यावे लागणार आहे. या 4 कागदपत्रांनी तुमची eKYC होणार आहे. त्या eKYCचं नोटिफिकेशन त्या ठिकाणी लवकरात लवकर येईल आणि त्यानुसार तुम्ही वेबसाईटवर करू शकता किंवा तुमच्या तालुक्या किंवा जिल्ह्याच्या महिला बाल विकास विभागामध्ये जाऊन हा अर्ज भरू शकता. त्याची प्रक्रिया काय असणार आहे, कशी असणार आहे, याविषयी आपण पुढे अपडेट देऊयात. पण मुलांचा नियम असा आहे की सरकारने योजना लागू करताना असं ठरवलं होतं की 2 मुलां ज्याला आहेत म्हणजे 2 अपत्यांसाठीचा नियम ठरवण्याचं हे केलं होतं, पण तो नियम रद्द करण्यात आला आहे. आता किती अपत्य असले तरी चालत आहे, म्हणजे जो पूर्वीपासून नियम आलाय तोच आहे. फक्त याच्यामध्ये एक अफवा पाठीमागे पसरली होती की 2 मुलं जर 2पेक्षा जास्त मुलं असतील तर लाभ मिळणार नाही, तर तसं काहीच नाही आहे. याच्यामध्ये किती अपत्य असले तरी चालते, फक्त नियम महत्त्वाचा आहे की एका घरात 2च महिला लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. 2पेक्षा जास्त महिला असतील तर त्यांचा तिसऱ्या महिलाचा लाभ बंद होणार आहे. तर अशा प्रकारची हे आहे. तर लवकरात लवकर ऑगस्टचेही पैशाचं वितरण होणार आहे. तर तुम्हाला या अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला अशा अपडेट हे मिळत राहतील. चॅनलला नवीन